वनस्पती तंत्र आणि घरचा तंत्रामध्ये सगळ्याचं चॅनल सगळ्याचं स्वागत आहे मित्र. बघा, आपण काळी हळद लावलेली होती. आता इथं 2 वर्ष झालं लावलेली आहे कुंडीमध्ये. आजची तारीख बघून घ्या. आणि हे हळदीचे बघा, हे कंद इथं गेल्या वर्षीचे कंद बघा. बघा, हे गेल्या वर्षीचा कंद आहे. इथं एक कंद आहे, इथं एक कंद आहे. गेल्या वर्षीचे कंद आहे. हे 2 कंद गेल्या वर्षीचे. बघा, ही एक गेल्या वर्षीचा कंद आहे आणि हे औंधाचा कंद आहे. 1 2 3 4. बघा, इथं एक कंद आहे, औंधाचं कंद आहे. आता हे औंधाचं एक जणाला दाखवायचं आहे कंद. तर हे कंद आतमध्ये काढून काळा आहे का दाखवायचा आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला बघा एक कंद मोडायचा आहे. हो का, हो, कुंडीतला आपण कंद मोडलेला आहे आणि मध्ये हे अशा प्रकारे निघाले बघा. असे बघा जांभळ्या प्रकारे कंद आहे मध्ये, असे कंद आहेत. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, हे आपण 2 वर्ष होऊन गेले ह्या कुंडीला, 2 वर्ष होऊन गेले. मध्ये बघा, एक जण म्हणले ते एक दाखवा, मध्ये बघा अर्धा कंद वर जांभळ्या प्रकारे कलर आहे मध्ये. तरी असं ही कंद आहे. आणि आता ही बघा परिपक्व झाली तर आतमध्ये जांभळं निघतं आहे. हे त्याचे कोंबार आहे इथं, त्याला पाणी आता घातलेलं नाही आपण, लई दिवस झालं. तर ही काळ्या हळदीची ओळख मला ते हरकत नाही मित्रांनो, कारण मध्ये मोडल्यानंतर असा जांभळा कलर यावा लागतो आहे. हे बघा, आणि आता ही कंद आहे ते इथं एक, इथं एक कंद आहे हो का, इथं एक गेल्या वर्षीचं ही एक, ही 2, ही 3, एक 4, इथं एक 5 आणि एक 6, असे 6 कंद आहेत मित्रांनो ह्याला. तर 6 कंद आता किती मोठे झाले तर ते आपले काढल्याशिवाय कळायचे नाही, तरी मोठे मोठे कंद झालेत बघा. ही कंद बघा, ही कंद बघा. तर जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. काळ्या हळदीचे कंद भरपूर मोठे होत असतात, हे अर्ध्या अर्ध्या किलोचे कंद होतात कधी कधी, म्हणून आपण ठेवलेले आहेत. राम राम मित्रांनो.